Thank you for watching.

राकेश बोलो, बोला कुठे कुठे काय चाललंय तो चालेल कोणण्यानी बोल मस्ती झाली आहे माहीत आहे पालकमंत्री कोण ऐकला

कोणाचे किशार असेल ते पण देऊन राहा म्हणजे काय काय दिवसा डाळवा सगळे स्थानिक आहे काय होईल स्थानिक आहेत काय हे अडकवली काय दाखवू म्हणाला काय लिहितो काय रुम आहे बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी जुगा राखणे लिहित ना कोणाच्या हिताने घेत आहे कोणाच्या आशीर्वादी लिहित आहे काय चाललंय हे काय पैसे शेवट काय हे तू आलो नसतो तो तू शेवट केला का, का रे तुला वाटत तुला मी शेवटीमध्ये ठरवणार नाही तुमची आणि हे चालव पुढची पिढी वाच करताय माझी इकडे काय करायला तर मुलांनी तुमच्याकडे मटका तुकारे आकडा लावून बघायचंय तुला वाटतं सोडणार तुम्हाला पण मी येतो कुठे राहिलं रे चला काय कोळची चार वाजले चार खावा चार हे केस मी करून ना मी बघ बघतो ना उद्या जातो मी मुंबईला फडणवीस साहेबांना सांगले कितीचा आकडा आहे काय आता काय मागे नाही काय अजून काय मागे नाही देवा रे तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्य साहेब बाकी ह्याच्या पलीकडे पण आहे कोण डिपार्टमेंट पुढे अगर आमच्या साहेबांच्या सीएम साहेबांना नाव खराब करणारे कायदे आहेत ना त्यांना पण दाखवतो मी डिपार्टमेंट मध्ये नाव खराब करायचे हे सगळे डिपार्टमेंट राहून अनाच्या गोष्टीला मदत करायची आम्हाला काय माहित नाही का आता कणकोली बाजारपेठा मधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो आहे ते घेवारे नावाच्या व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला येते दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाच्या पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहे त्याच ठेवली आहे मोठी इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली मी स्वतः येऊन बसलोय इथे आता बोलवलंय तुमच्या पी मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसा इथं पोचू शकतो तुम्हाला माझ्या नाकाखाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी टेबल बघा एवढं मोठे लागले तिथे हे बरोबर तुम्हाला ताव पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी धार मारू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग दुपारचे चार वाजले असल्या हलका घेऊ नका ना मला नाही मागे पुढे कोणाची काय जिल्ह्याच्या याच्या भविष्यावर कोणी मग कोणाला खेळायला जाणार नाही लक्षात दे तू घ्यावर आता उदाहरण देईन ना ले ले देख देख आता दोघांना कळेल हात कापतील परत असेल त्यामुळे आकडे लावण्याच्या अगोदर माहित नव्हतं पहिल्या घेवाने बोलतोय उदला उदला कोण लक्ष नाही दिलं तू काय करणार मी पण करायला लावणार म्हणून जे आहे खरं सांग टेबलावर माझ्यासमोर खोट बोलत बोल कुठून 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 कॅश काढली आहे नाही पॅन काढायचे नाही तिथून पण निघायचे हे करतोय आम्हाला दुसरं काम नाही सगळ्यांना विकत घेऊ शकतात त्यांना वाटत की ते शाणे पण विकत जाईल अजून पुढे आहे का एक लाखापेक्षा जास्त कॅश आहे हे बघा घंटे केवढे ठेवलेत ते आराम काय म्हणतात बापरे हे बघा हो जाधव बघा इथे इथे इथून या ना इथून अजून सोपं पुढे अजून ऐका हे बघा थोडं ब्राईट हे सगळं न माहिती करतात माहिती नसताना सगळं होतंय तेव्हा पहिल्याच दिवशी दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगितलेला घेवा इन्क्वायरी इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी, जी माहिती आहे घ्या त्या दिवसावर आता काही केलेलं नाही भर दुपारी बघा काय चाललो आहे की बघा कॅश काय तुमच्या लोकांच्या तुमच्या लोकांच्या काय चाललंय जी बघा तुमच्या राज्यात